जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
Hello. महाभारतात अर्जुनाला पार्थ म्हटलं आणि अर्जुनासोबत त्या पार्थसोबत स्वतः श्रीकृष्ण भगवंत होते आणि आजच्या कलियुगाच्या पार्थसोबत आत्या, आजी आणि पप्पा आहे. त्या पार्थचं मन हळवं कोवळं होतं म्हणून परमेश्वरानं अर्जुनाच्या रूपाने सगळ्या जगाला गीता सांगितली. आणि आजचे पार्थ शेतकरी इकडं 100-100 रुपयासाठी मरतात हो. प्रति एकर सोयाबीन मध्ये 5,000 रुपये घाटा आहे. शेतकरी दिवाळी करत नाही. यानं दिवाळीच्याच टायमात 1804 कोटीची जमीन 300 रुपयात घेतली. आणि जो म्हणजे रजिस्टर ऑफिसर आहे त्या नालायकांसुद्धा फक्त 500 रुपयात, 500 रुपयात कपडा येत नाही, 500 रुपयात भाजीपाला येत नाही, 500 रुपयात मोटरसायकलला टूप येत नाही, टायर येत नाही. आणि या पठ्ठ्यानं 500 रुपयात त्याच्या नावानं जमीन करून दिली. त्यावेळेस आत्याचा आपला सुपर्णखा आपलं सुप्रियाताईचा कॉल गेला की बाळा घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, पप्पा आज्या आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, त्याच्यामुळं घाबरू नको. आणि मग बाळ घाबरलं नाही. सगळ्या पवार कुटुंबानं मिटिंग घेतली की हे प्रकरण दाबायचं कसं. जसं 70,000 कोटीचं प्रकरण आपण दाबलं होतं, दाबादुबीची सवय आहे. आणि आंब्याच्या झाडाला आंबा येतो आणि लिंबाच्या झाडाला लिंबू येते महाराज. हे सृष्टीचा नियम आहे. मग मीटिंग झाली, त्याच्यानंतर दिल्लीत फिल्डिंग लावल्या गेली, अमित शहा तिथं बोलवलं, मीटिंग तिथं झाली. आणि मग अजित पवार मीडिया समोर आले. मीडिया समोर 200-250-400 माईक होते. एक तर तोंडाला लागला पवार साहेबाच्या. पवार साहेबांना हे काय पद्धत आहे का, ही काय पद्धत झाली का? आता पवार साहेब खोटं बोलतात पण रेटून बोलतात. दादा ते दादाचे संजय दत्त सारखे. अजित दादा म्हणजे महाराष्ट्राचे संजय दत्त. ते म्हणत ही का पद्धत आहे का, हा झालेला व्यवहार मला माहीत नाही, तुमचा पार्थ मी ओळखतो की बुवा तो निष्पाप मुलगा आहे, ते बिचाऱ्यानं काही असं काही संघर्ष केला नाही, काही नाही. ते म्हणजे बापानं दुकान टाकलं आणि ते गल्ल्यावर जाऊन बसला, एवढंच झालं.
त्यानं कुठलाच संघर्ष केला नाही ना, त्यानं संघर्ष केला नाही. ते म्हणजे वर्ष परंपरागत जी चालत राहिली तिच्यानुसार तो आयत्या पिठावर गुट्या वाढायला लागला. हे सगळं कारण स्थान तुमचंच आहे. ते म्हणाले मीडियाला की बुवा मला माहीत नाही. आणि मग ते मी सरकारमधून बाहेर पडणार असं त्यानं सरकारला सांगितलं. मग फडणवीस साहेबाची न्यायची पुन्हा मीटिंग झाली की सरकारमधून अजित पवार बाहेर पडल्यानंतर सरकारच पडतं, म्हणून त्यानं सांगितलं मीडियासमोर की याच्यातला व्यवहार मला माहीत नाही आणि जो व्यवहार झाला तो आम्ही रद्द करणार, रद्द करणार असून कोणी कोणाला रुपया दिला नाही. जो झाला व्यवहार तो कागदोपत्रीच झाला, कोणीही ना देणाऱ्यानं पैसे घेतले ना देणाऱ्यानं पैसे दिले. असा व्यवहार ह्यो दादांनी रफादफा करून याची दाबादूब केली.